जय जिनेंद्र सर्वांना. Surekha's Jain Kitchen मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत मकाच्या पिठाच्या चकली.
त्यासाठी या या पातेल्यामध्ये एक छोटा ग्लास पाणी घातलेलं आहे आणि त्याच ग्लासनी, ज्या ग्लासनी आपण पाणी घेतलेलं आहे त्याच्यानेच मक्याचं पीठ घ्यायचं आहे. हे भांडं थोडीशी हिंग घालून घेऊया, थोडंसं जिरं, थोडंसं तीळ, थोडंसं ओवा खुसकरून, थोडीशी हळद आणि चवीनुसार मीठ, आवडीनुसार तिखट, थोडंसं तेल घालायचं आहे. आता पाण्याला उकळी आणून द्यायची. पाण्याला उकळी आलेली आहे, आता गॅस बंद करून घेऊया. ह्याच्यात ते पीठ घालून घ्यायचं. आता आता याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. हे मिक्स करून झालेलं आहे. ह्याला आता पाच मिनिटासाठी झाकून ठेवायचं आहे. पाच मिनिटं झालेलं आहे. हे पीठ एक भांड्यातून काढून घेऊया. आता ह्याला मळून घ्यायचंय.
कमी.
ह्याला थोडं तेलाचा हात लावून मळून घ्यायचंय. हे ह्याला जेवढं पाणी घेतलं ते ह्याला परफेक्ट झालेलं आहे. जर पीठ जाड असेल तर ह्याला जास्तही पाणी लागू शकतं. कणिक मळून होईपर्यंत आपण गॅस चालू करून घेऊया. ह्याच्यात थोडं तेल घालायचंय. हे कणिक मळून झालेलं आहे. आता ह्याला चकलीच्या साच्यामध्ये भरून घेऊया. ह्याला थोडं तेल लावून घ्यायचंय. एका ताटाला तेल लावून घेतलेलं आहे. आता ह्याच्यात चकली बनवून घ्यायची आहेत. आता चकलीला कढईमध्ये सोडून घेऊया. आता ह्याला पलटून घ्यायचंय. ह्याला खुशखुशीत भाजून घ्यायचंय. ह्याला छानपैकी ह्याला छानपैकी तळून घ्यायचंय. हे तळून झालेलं आहे. आता ह्याला काढून घेऊया. अशा प्रकारे सगळे तळून घ्या. हे झाले आपले मक्याचे खुशखुशीत चकली तयार.
मी एक टेस्ट करून बघतो. वाव, खूप यम्मी. तुम्हाला जर आमची रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि बेल बटन दाबायला विसरू नका. लवकरच भेटू आपल्या नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत जय जिनेंद्र आणि आमची रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.